sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यातील सिद्धिविनायक बिडवलकर खून प्रकरण ताजे असतानाच कणकवली तालुक्यातील सावडाव या गावामध्ये जमीन वादाच्या कारणावरून दाम्पत्याला अमानुष मारहाण झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर ठाकरे शिवसेनेकडून याचा जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान आज शिवसेना ठाकरे गटाने कणकवली पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणी आरोपींबाबत कारवाई होत नसल्याचा आरोप करण्यात आला. यावर ठाकरे शिवसेनेने अधिकाऱ्यांना पोलीस उपविभागीय अधिकारी घनश्याम आढाव यांना चांगलेच धारेवर धरले.
माझा हात फ्रॅक्चर आहे. मी तिकडे गेली, त्यांचं जॅकेट काढलेलं होतं आणि त्यांचा टी शर्ट काढायचा प्रयत्न त्यांनी केला लगेच. तो म्हणतो हिला उघडी करणार मी आज, हिला ठार मारणार. हे महिलावर अत्याचार चाललाय बघा काय ते.
आणि साहेब एवढं असून महिलांवर अत्याचार, विनयभंगाचा प्रकार झाला ना. मग तुम्ही गप्प कसं काय बसला?
एवढे कपडे
एवढे कपडे काढून
काय सांगितलं आहे, मी एकटा काटा सावडाव जाणार, बाकी सगळ्यांका ठार मारून टाकणार, सावडावात एकाच सुद्धा जिवंत ठेवणार नाही. ह्याच्या पुढे सुद्धा असा आणि माझ्या तिथे पण थापटा मारली आणि ते व्यंकटेश वारंग होता, त्यांना सांगितलं कोणता अंदा आत्ताच्या आता खून करणार याचा. सुरेश सुरेश शामराव मोरे.
ते होते नंतर.
एकच एकच काटा.
हॅलो, हा हॅलो हॅलो, प्लीज वर सावडाव लवकर या. हो येतो येतो, गाडी पाठवते. पटापट या प्लीज, मोठं मॅटर होणार आहे. झालं ऑलरेडी दगडी वगैरे मग घेऊन डोक्यात मारायला वगैरे होती, तर आम्ही कसं सुटलो. मी दोघे तिकडे फॅमिली बाहेर अडकली, नैना मॅडम आणि त्यांचे मिस्टर आणि मुलगा. मी पळालो जैनात आहे. आपण कोण बोलताय? हा लवकर या प्लीज, जेवढं फास्ट येईल तेवढं.
म्हणजे
त्यात काय आणखीन पुण्याच्या अनुषंगाने काय कलम घ्यायला लावताय
इथून आल्यानंतर त्यांना कणकवली ग्रामीण जर एकशे बाराला तुम्हाला फोन केला जातो, अमुक माणूस मारतोय, आणि त्याला तुम्ही पोलीस स्टेशनला त्याला ठेवलं पाहिजे होतं ना इथे.
दोघांना ठेवलं पाहिजे होतं.
हा, काय ते बघूया नंतर.
एवढं ते- त्यांना मार लागून सुद्धा पण पोलीस काय बोलतायत की तुम्ही गाडी चालून स्वतः चला. अँब्युलन्स आम्ही स्वतः बोलवली, तेव्हा आम्ही तिथून मग हॉस्पिटलला पोहोचलो. तुम्ही गाडी स्वतः चालू शकता का?
आपण गप्प राहतो हे सगळ्यात महत्वाचं आहे ना. ज्या दिवशी इथे साहेब इथे काय झालं त्या दिवशी त्या दिवशी क्रॉस एमसी करायला इथे माणूस होतो.
एखादा गुन्हेगाराला गुन्हा केला तो घरी असणार काय सांगा.
इन्फॉर्मेशन नाही मिळाली ना.
होते असं म्हणतो हो.
साहेब, आता तीनशे सात केव्हा साहेब, आम्ही तीनशे सात
आहे. तुम्ही तुम्ही स्पेसिफिक तीनशे सात म्हणता तर मी असं तुम्हाला म्हणू शकत नाही की ह्याच्या तीनशे सात का लागत नाही म्हणून.
आणि आमच्या
तुम्ही जी तक्रार दिली आहे, तुमची जी तक्रार आहे त्या तक्रार त्याच्यानंतर आपण दोन वेळा हे जाऊन आणले की तुमचं आणखी काही स्टेटमेंट असेल, तुम्हाला जर सांगायचं असेल तर आपण ते पण परत घेता येते. असं नाही की एकदा फिर्याद दिल्यानंतर
साहेब, एक महिला अधिकारी पण हवी यासोबत.
साहेब, त्याच्या प्रायव्हेट पार्ट साहेब, त्याच्या प्रायव्हेट पार्टवर हे आहे हात तर खुपसलेलं आहे आतमध्ये.
कारण
आम्ही स्वतः प्रत्यक्ष बघितलं जाऊन.
सुरुवातीला जे आपल्याला आले त्याच्यापासून सुरुवातीला मी तुम्हाला तेच
तुम्हाला आम्ही
मी तुम्हाला तेच सांगतो, एक कोणी बोलेल तर मला बोलता येईल.
नाही, साहेब, एकच म्हणणं आहे की ते मेडिकल सर्टिफिकेट कधीच आलं, वरसवरून कधी आले मेडिकल सर्टिफिकेट?
नाही सर, सर ते मेडिकल सर्टिफिकेटच्या अगोदर आपण स- कलम वाढ केलेली त्याच्यामध्ये.
नाही, मेडिकल सर्टिफिकेट कधी आणलं? वरसवरून काल. त्याच्यात इंजुरी नाही काय?
सिम्पल आहे.
त्याच्यात सिम्पल आहे, ओपिनियन रिझर्व्ह ठेवतात ते फायनल परत समजा काय झालं.
सहा टाके पडलेत काल.
सिम्पल म्हटलं पण ते कसं समजेल ना त्यांना?
ओपिनियन रिझर्व्ह ठेवलेलं त्यांनी.
Final opinion सिटी स्कॅन बाकी असल्यामुळे त्यांनी ओपिनियन रिझर्व्ह ठेवले.
final opinion reserve ठेवतात ते.
नाही, मग काल डॉक्टर
तुम्ही घेऊनच नंतरच ते काय गुन्हे दाखल करायचे.
नाही,
काल जेव्हा आम्ही डीनला भेटलो, डीनला वैभव होते, आम्ही सगळे प्रमुख पदाधिकारी, तर डीन साहेब असं म्हणाले, ज्यावेळी जी घटना घडल्याच्या नंतर जो दुखापत होते त्याचं त- तातडीचं सर्टिफिकेट हे पोलीस स्टेशनला मिळतं.
तुम्ही काय करायला
ज्या काय गंभीर इजा झालेल्या आहेत, गंभीर दुखापती झालेल्या आहेत, मग जर तसं असेल तर त्या अनुषंगाने जसं हे म्हणतात तीनशे सात पहिलेचा विनयभंग, ही सगळी कलमं लावून, नुसती कलमं लावून उपयोग नाही, त्याच्यावर त्या आरोपींना अटक करणं आणि त्या गुन्हे गुन्हेगारांना त्या ठिकाणी शासन करणं हे महत्वाचं आहे ना. मग ते होत नाहीये. आता बघा, एक लक्षात घ्या साहेब, पाच दिवसापूर्वी आम्ही भेटलो, सुरुवातीला तुमची भेट घेतली आम्ही, त्याच्यानंतर आता पाच दिवस झाले तर तपास काय काय नाही, शून्य, आरोपी मिळत नाही. आरोपी तर सावडावातले आहेत.
चौदा तारखेला भेट घेतली ना आपण, चौदा.
मग तेच म्हणून म्हणजे म्हणजे का मिळत नाही ते सांगा. कोणाच्या घरी आहे?
मिळतील मिळतील.
कोणाच्या घरी आहे? कोणी त्यांना- कोण आहे?
मेल्यावरच जर दाखल करायचे असतील तर मग बऱ्याच वाढ बघा.
त्याच्या मागे कोण आहे? त्यांची घरं तपासा, त्यांची घरं तपासा.
मुंबईला पळाले आहेत ते, म्हणतात ह्याच्या समोरच्या बंगल्याला आहेत का बघा.
साहेब, ते अटक पूर्व घेतले तर प्रॉब्लेम आहे.
जे आम्हाला सोर्सेस आहेत त्या सोर्सेसने आम्ही सर्व प्रयत्न करतो.
साहेब, नाही नाही काय माहितीये, महिलेचा विनयभंग झालाय, मारहाण झाली आहे, या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सगळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा घटना घडत आहेत. त्याच्यावर तिथल्या पोलिसांचा जो तपास आणि तिथले ऍक्शन आणि तुमचा तपास आणि ऍक्शन याच्यामध्ये फार
वैभव सावंत, नयना सावंत यांना जी जीवे मारण्याची धमकी आणि त्यांना जी मारहाण झालेली आहे, नयना सावंत यांच्यावरती जो काही अत्याचार आणि त्यांचा जो विनयभंग झालेला आहे, आज सहा दिवस त्या ठिकाणी झालेले आहेत. आज दोन्ही या ठिकाणी वैभव सावंत, नयना सावंत हे जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत आणि पोलीस प्रशासनाची भूमिका ही अत्यंत बघ्याची भूमिका आहे. आज या याच्यामध्ये जे कलम लावलं गेलं पाहिजे, तीनशे सात लावलं पाहिजे होतं, यामध्ये तीनशे सात कलम लावलेलं नाही आहे. आरोपी मोकाट फिरती, ज्या एकशे बारावरनं फोन करण्यात आला.
एकशे बारावर फोन केल्यानंतर पोलीस प्रशासन त्या सावडावमध्ये गेलेलं होतं. पण त्यानंतर ज्या आरोपीचं नाव एकशे बारावरनं सांगितलं गेलं तो आरोपी पोलीस स्टेशनला, या चारही आरोपी या ठिकाणी पोलीस स्टेशनला दारू पिऊन आलेले होते. नंतर पोलिसांनी त्यांना ग्रामीण रुग्णालयात त्यांची खोटी क्रॉस कंप्लेंट घेण्यासाठी त्यांना इथे आणलं गेलं. पोलीस स्टेशनला त्यांची मेडिकल करण्यासाठी पोलिसांनी पाठवलं. साधारण ज्यावेळी एकशे बारावरती अशा प्रकारचा फोन जातो त्यावेळी निश्चितच ते जे काय आरोपी होते त्यांना त्या ठिकाणी पोलिसांनी थांबवण्याची गरज होती आणि पोलिसांनी या ठिकाणी तीनशे सात न लावता आज या ठिकाणी त्या महिलेवरनं विवस्त्र करून तिला जे मारहाण करण्याचा प्रयत्न जो झालेला आहे, एकंदरीत त्याचे साक्षी पुरावे आहेत. त्यांच्या मुलाजवळ जो मोबाईल होता तो मोबाईल सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी चोरून नेलेला आहे, तो सुद्धा पोलिसांनी अद्याप जप्त केलेला नाही आहे. त्यानंतर त्या महिलेचं नयना सावंतचं मंगळसूत्र सुद्धा खेचून नेलेलं होतं, ते सुद्धा पोलिसांनी मिळालेलं आहे. अशा प्रकारची बरीचशी कलमं अजून लागणं आवश्यक आहे. वेगवेगळ्या कनेडीच्या राड्यामध्ये कोणत्याही प्रकारची दुखापत नसते वेळी, कोणतेही रक्त आलं नसते वेळी राजकीय दबावाने त्यावेळी आमच्या विरुद्ध त्यावेळी तीनशे सात लावलेलं होतं. आज पोलीस हे शासनाचा पगार घेत आहेत, पण या ठिकाणी असलेल्या सत्तारूढ पक्षाच्या घरचं काम केल्यासारखं पोलीस वागतायत. एकंदरीत बीडमध्ये जी घटना घडली ती पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे घडलेली आहे. कणकवलीमध्ये आज ही सुरुवात झालेली आहे आणि अशाच प्रकारे पोलिसांच्या नाकर्ते भूमिकेमुळे जर भविष्यात वेगळे प्रकार जर झाले तर त्याला या ठिकाणी पोलीस प्रशासन जबाबदार राहणार आहे. आज या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनाने कालच रात्री वैभवजी नाईक आम्हाला विनंती केली की मोर्चा काढू नका, पण येणाऱ्या दोन दिवसामध्ये या आरोपींना जर त्यांनी अटक केली नाही आणि तीनशे सात कलम लावलं नाही तर आमच्या राज्याचे असलेले विरोधी पक्षनेते असतील, शिवसेनेचे नेते संजय राऊत असतील, हे सुद्धा या घटनास्थळावरती येणार आहेत. आणि ही जी काय अशा प्रकारची जी काही प्रवृत्ती पुन्हा या ठिकाणी फोफावते, ही प्रवृत्ती पोलीस प्रशासनाने हाणून पाडण्याची जबाबदारी पोलिसांच्या पोलिसांवरती जनतेचा विश्वास जो आहे हा जनतेचा विश्वास सार्थकी राहण्यासाठी त्यांनी या तीनशे सात कलम लावावं आणि ज्या महिलेला ज्या पद्धतीने तिची विटंबना केलेली आहे, बलात्कार करण्याचा प्रयत्न सुद्धा या आरोपींचा होता. एकंदरीत त्या मोबाईलचं शूटिंग जर पाहिलं तर मला वाटतं पोलिसांच्या लक्षात येईल आणि म्हणून पोलिसांनी राजकीय हस्तक्षेप थांबवून वेळीच या ठिकाणी कारवाई करावी. बीडमध्ये ज्या पद्धतीने पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे जे वातावरण हाताबाहेर केल्यानंतर संतोष देशमुखची ज्या ठिकाणी जशी मर्डर झाली तसे सुद्धा खून उद्या ह्या अशा प्रकारातनं होऊ शकतील आणि म्हणून पोलिसांना आज आम्ही विनंती केली आहे, पण दोन दिवसानंतर आम्ही पोलिसांना विनंती करणार नाही. कायदा हातात घ्यावा लागला तर त्याला पोलीस जबाबदार राहतील.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.